असोला खुर्द येथे नाबार्ड 29 योजनेअंतर्गत रस्ता व पुलाच्या बांधकामादरम्यान कंत्राटदाराने महावितरणाच्या अधिकाऱ्यांशी संगनमत करून वीज चोरी केल्याचा आरोप अभिषेक चव्हाण यांनी केला. 12 ऑगस्ट 2025 रोजी पुराव्यासह तक्रार करूनही कंत्राटदाराला पाठबळ मिळाल्याने Washimच्या कार्यकारी अभियंत्याकडे कारवाईची मागणी केली आहे. गेल्या 8 महिन्यांपासून होत असलेल्या वीज चोरीवर फौजदारी गुन्हा आणि दंडाची मागणी आहे. 7 दिवसात कारवाई न झाल्यास आमरण उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे. महावितरण काय भूमिका घेते याकडे नागरिकांचे लक्ष आहे.
हेच जे डायरेक्ट चालू आहे आपली लाईन.
ते आता आम्हाला थोडी जराशी अडचण येते, त्याच्या हिशोबाने आम्ही काय कापतो
नाही, पण शासकीय काम आहे, तशा काही परवानग्या आहेत का आपल्याकडे? तशा काही परवानग्या आहेत का आपल्याकडे?
परवानगी दिली ऑफिसला आहे.
ऑफिसला आहे. बरं बरं, ठीक आहे. माल काम कोणाचं आहे? मालपाणी साहेबाचं.
किरण मालपाणी काम.
बरं, म्हणजे त्यांना परवानगी घेतली समजा डायरेक्ट लाईन वापरायची. ठीक.
डायरेक्ट नाही, आपण बोलून असते साहेबासोबत,
हो हो, साहेबाशी बोलून समजा ते तुमच्या हिशोबानं तुम्ही समजा आता.
कारण की त्याचे पोलचे बी पैसे आपण दिले द्यायला.
हो हो, तुम्ही म्हणता ना परवानगी दिली म्हटल्यावर काही अडचणच नाही आम्हाला.